मित्रांनो, हडळ हा स्त्रीभूताचा एक अत्यंत भयंकर प्रकार मानला जातो. हडळ ही साधारणपणे अकाली मृत्यू पावलेल्या किंवा अतृप्त इच्छा राहिलेल्या स्त्रीची एक भयानक आत्मा मानली जाते. काही लोक तर म्हणतात की जी स्त्री बाळातपणाच्या वेळी किंवा बाळातपणानंतर 15 दिवसाच्या आतच मरण पावते ती हाडळ योनीत जाते. काही ठिकाणी प्रेमात किंवा नातेसंबंधात फसवणूक झाल्यामुळे आत्महत्या केलेल्या स्त्रीचा आत्माही हडळ योनीतच भटकत राहतो असं सांगितलं जातं. हाडळ ही अनेकदा चिंचेच्या झाडावर किंवा पानवठ्यावर निवास करते. तर मित्रांनो, नेमकी आज हडळीवर चर्चा का? तर मी आज जो अनुभव घेऊन आलोय तो खरोखर अंगावर काटा आणणारा आहे आणि मला अशी खात्री आहे की हा अनुभव ऐकल्यानंतर तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग, जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण लगेच सुरुवात करूया. महाराष्ट्राचा मराठवाडा, राकट माती, दगडाळ जमिनी आणि उन्हाने भाजलेली झाडं. दिवसा हा प्रदेश कडक, कणखर आणि मेहनती वाटतो, पण सूर्य मावळला की मराठवाड्याची माती वेगळंच रूप धारण करते. रात्रीचं इथे शब्दांनाही सावधगिरी बाळगावी लागते असं सर्वत्र म्हटलं जातं. तर आपली गोष्ट आहे हिंगोली जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातली. जुन्या वाड्या, ओसाड रानं आणि वळणावळणाच्या वाटा. इथली माणसं साधी भोळी पण अनुभवाने शिकलेली. तर गावही अगदी लहानसं आहे, नकाशावरही सापडेल की नाही हेही मला खात्रीने सांगता येत नाही. पण गावकऱ्यांच्या मनात मात्र त्या गावाला एक वेगळं स्थान होतं, कारण त्या गावाबाहेरची रानवाट लोक सूर्यास्तानंतर टाळायचे. तर त्या गावात राहायचा श्रीकांत, सावकार यशवंतरावांचा एकुलता एक मुलगा. श्रीकांत हा नुकताच शहरातून शिक्षण पूर्ण करून गावी परतला होता. शहरात वाढलेला, विज्ञानावर विश्वास ठेवणारा आणि गावातल्या असं करू नको आणि तसं बोलू नको या गोष्टींवर हसणारा. गावकऱ्यांना ते धाडस खटकायचं. शहरात शिकून आला म्हणजे सगळं कळतच नाही, हा पोरगा लयच इपितर आहे. पण श्रीकांत त्याला गावातल्या काही रूढी, परंपरा, रात्री बाहेर न जाण्याच्या ताकीद, रानात नाव न घेण्याच्या सवयी या सगळ्या अंधश्रद्धा वाटायच्या. त्याला हे माहीत नव्हतं की काही गोष्टी फक्त अंधश्रद्धा नसतात, तर ते इशारे असतात.
त्याचे गावी परतल्यानंतरचे पहिले काही दिवस अगदी शांत गेले. मित्र भेटले, शेतात फेरफटका झाला. तर एका संध्याकाळी गावाच्या वेशीवर बसून गप्पा मारत असताना कोणीतरी सहज विषय काढला. अरे ऐकलत का, त्या रानवाटेवर काल परत आवाज आले म्हणे. क्षणात सगळे गप्प झाले. श्रीकांत हसला. कसली रानवाट आणि कसले आवाज रे, सर्व भाकडकथा आहेत फक्त, गावकरी काहीही बरळतात. पण त्यावर मात्र कोणी काहीच बोलेना. शेवटी एकजण दबक्या आवाजात म्हणाला, अरे तिथं हाडळ आहे. श्रीकांत मात्र मोठ्याने हसला. अरे बाबा, कोणत्या जगात वावरतोयस? अजूनही भूताखेतांवर विश्वास ठेवतो का तू? त्या हास्यात गावकऱ्यांना उपहास जाणवला. एक म्हातारा फक्त एवढंच म्हणाला, अरे येड्या, तिच्यावर हसू नगस. तुला विश्वास नसल तर ठेवू नको, पण अशी निंदा करणं बरी नाही. असं म्हणून सर्वजण आपापल्या घरी निघून गेले. चर्चा थांबली आणि श्रीकांतही आपल्या घराकडे निघाला. पण त्याच्या मनात मात्र एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली होती. आयला, सर्व गावकरी म्हणताय म्हणजे खरंच काही असेल का त्या रानवाटीवर? हा प्रश्न काही त्याला झोपू देईना. रात्र आता गडद झाली होती. आकाशात चंद्र होता, पण ढगांमागे लपलेला. संपूर्ण गाव निद्रेच्या आहारी गेलं होतं. अचानकच कुत्र्यांचं इवळणं चालू झालं, जे नेहमीच अपशकुनी मानलं जातं. श्रीकांत मात्र चपला घालून बाहेर पडला. मनात भीती नव्हती, फक्त हट्ट होता. तो रानवाटेकडे वळाला. पहिल्या काही पावलांपर्यंत सगळं काही सामान्य होतं, पण जसा जसा तो पुढे गेला तसा तसा वाराही थंड होत गेला. झाडांच्या फांद्या एकमेकांवर आपटू लागल्या. जणू काही कुणीतरी हळूवार कुजबूज करतंय असा काहीसा आवाज होत होता. तेवढ्यातच त्याला मागून अचानकच पावलांचा आवाज ऐकू आला. तो थांबला आणि झटक्यातच मागे वळून पाहिलं, पण मागे मात्र कोणीही नव्हतं. आणि पुन्हा त्याच्या कानात पुन्हा एक आवाज आला, अतिशय हलका. तो आवाज होता एखाद्या स्त्रीचा.
थांब.
श्रीकांतच्या अंगावर शहारा आला. पहिल्यांदाच त्याला असं जाणवलं की ही रानवाट रिकामी नव्हती. त्या रानवाटेवर उभा असलेला श्रीकांत त्या स्त्रीच्या आवाजाने जागच्या जागीच गोठून गेला होता. आवाज एकदम गोड होता, अतिशय मृदू, जसा एखादी ओळखीची बाई मदतीसाठी हाक मारत असावी. श्रीकांतच्या मनात एक क्षण विचार आला की गावातलीच एखादी बाई असेल, पण मग ती एवढ्या रात्रीची. पण लगेच दुसरा विचार, अरे तूच तर म्हणत होतास ना की हाडळ बिडळ काही नाही, तो हळूहळू मागे वळाला. चंद्र ढगाआडून बाहेर आला आणि त्या प्रकाशात त्याला ती दिसली. समोर एक स्त्री उभी, पांढरी मळकट साडी नेसलेली, केस अगदी मोकळी, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात कसली तरी खोल न सांगता येणारी वेदना. अरे, मी वाट चुकली आहे, जरा गावाकडे जाण्याचा रस्ता सांगशील का? आवाजात भीती होती, पण असहाय्यताही होती. श्रीकांतचं मन गळून पडलं. हाडळ असती तर असं बोलली नसती. ही नक्कीच एखादी गावातली साधी बाई असेल. तो एक पाऊल पुढे गेला आणि तिथेच तिथेच त्याने पहिली चूक केली. जसं तो जवळ गेला तसं अचानकच वातावरण बदललं. वारा थांबला, झाडांच्या फांद्या स्थिर झाल्या आणि सर्व बाजूला शांतता पसरली. एक अघोष शांतता. त्या स्त्रीचा चेहरा सावलीत गेला आणि मग ती एका दबक्या आणि स्थिर आवाजात म्हणाली, तू शहरातून आलास ना? हा प्रश्न ऐकताच श्रीकांत चकित झाला. हो, तुला कसं माहीत? तो पटकन बोलून गेला. ती हळूच हसली, पण ते हसणं साधं नव्हतं, तर अगदी धडकी भरवणारं. क्षणार्धात चंद्र ढगाआड गेला आणि त्या अंधारात ती अचानक बदलू लागली. तिचे केस जमिनीवर घास घेत लांबत गेले. तिची मान अस्वाभाविकरित्या वाकडी झाली. श्रीकांतने एक पाऊल मागे घेतलं आणि तेवढ्यातच चंद्र पुन्हा बाहेर आला आणि जे त्याने पाहिलं त्यानं त्याचं रक्तच गोठलं. तिचे पाय चक्क उलटे होते. हो, चक्क उलटे. गुडघे मागच्या बाजूला वळालेले, पायाची बोटं माती कुरतडत होती. तिचे डोळे आता काही साधे डोळे नव्हते, ते फक्त काळे आणि खोल खड्डे होते. आणि तिचा आवाज आता एकाच वेळी अनेक आवाजांसारखा वाटत होता. आता श्रीकांतला कळालं होतं की हाडळ म्हणजे नेमकं काय. श्रीकांत जीवाच्या आकांतानं पूर्ण ताकद एकवटून ओरडला, पण त्याचा आवाज हवेतच विरला. कशीबशी त्यानं हिंमत एकवटली आणि घराच्या दिशेनं धावतच सुटला. पण रानवाट रानवाट आता पुन्हा पुन्हा तीच तीच दिसत होती. तो जितका पुढे पळत होता तितकं जंगल दाट होत चाललं होतं आणि मागून तिचा आवाज येत होता, कधी हसण्याचा तर कधी रडण्याचा, कधी लहान मुलांसारखा तर कधी एखाद्या म्हाताऱ्या बाईसारखा. मागे वळ रे बाबा, काका, एकदा मागे वळा फक्त. त्याचे पाय थरथरत होते, श्वास छातीतच अडकत होता आणि तेवढ्यातच त्याच्या पायाला काहीतरी लागलं. तो जोरात अडकून पडला.
त्यानं उठायचा प्रयत्न केला, पण पाय मात्र हलतच नव्हते. तो वळून पाहू इच्छित नव्हता, पण त्याला असं जाणवत होतं की ती अगदी मागेच उभी आहे. त्याच्या मानेवर तिचा श्वास जाणवला, थंड आणि ओलसर. शहरात शिकून आलास, पण गावाकडचं ऐकलं नाहीस. तिची बोटं त्याच्या खांद्यावर रुतली. त्या क्षणी श्रीकांतच्या तोंडातून फक्त एकच शब्द बाहेर पडला, तो म्हणजे आई. तो मोठ्यानं ओरडला, आई! अचानक दूर कुठेतरी कोंबड्याचा आरव झाला, कारण आता पहाट झाली. हाडळीने किंचाळी मारली. ती किंचाळी माणसाची नव्हतीच, ती जणू काही जमिनीच्या खालून येणारी असावी. तिने मागे उडी मारली आणि धुक्यासारखी हवेत विरघळून गेली. श्रीकांतच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या आणि तो बेशुद्ध पडला. तो शुद्धीवर आला तेव्हा गावाच्या वेशीवर पडलेला होता. आजूबाजूला लोक जमा झालेले. त्याचे बाबा म्हणजे सावकार यशवंतराव डोळ्यात पाणी घेऊन उभे होते. अरे बाळा, बरं झालं रे बाबा वाचलास. देवानच तुझी रक्षा केली रे श्रीकांता. घरी आल्यानंतर श्रीकांत बराच वेळ काहीही बोलला नाही. बराच वेळ त्याची समजूत काढल्यानंतर त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, बाबा, ती कोण होती? यशवंतरावांनी खोल श्वास घेतला. अरे बाबा, ती हाडळ होती. श्रीकांत हादरला. अरे ती रानवाट शापित आहे. अनेक वर्षांपूर्वी एक बाई जिवंत पुरली गेली होती तिथं, अन्यायानं आणि अपमानानं. ती अजूनही तिथंच फिरतीया आणि अनेक लोकांना तिचे अनुभव आलेत. बाबा, तू नवीन आहे ना, तरी मी तुला बजावलं होतं की तिकडं जाऊ नगस, पण तू काय माझा ऐकना झालास. ती अजून बी तिथंच आहे. विशेषतः जे तिच्यावर विश्वास ठेवत नाहीत त्यांना ती जवळ बोलवते. यशवंतरावांनी मुलाच्या डोक्यावर हात ठेवला. तुझं नशीब चांगलं होतं रे पोरा, पहाट झाली म्हणून तू वाचलास, नाहीतर आज काही तुझं खरं नव्हतं बघ. श्रीकांत एकदम गप्प होऊन त्यांचं म्हणणं ऐकत होता. त्या रात्रीपासून तो रानवाटेकडे साधं पाहिलं तरी थरथरायचा आणि आजही त्या रानवाटेवरून कुणीही एकटं जायला धजावत नाही. हा अनुभव पूर्णतः सत्य असून माझा हिंगोली जिल्ह्यातला एक मित्र योगेश ढाकरे याने हा अनुभव मला सांगितला आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक आणि सत्य अनुभव मी तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया परवा एका नवीन आणि सत्य अनुभवासह. धन्यवाद.